शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला हात लावून आहे असं म्हणणाऱ्या छत्रपती शिवरायाच्या विचा विचाराचं काम तुम्ही केलं पाहिजे हा संदेश सरकारपर्यंत गेला पाहिजे आज रक्त देतो पण उद्या रक्त वाहण्याची वेळ येऊ देऊ नये आप दादा तुम्हारी दादागिरी गई का तुम का के दादा हो हे विचाराचं आहे दोन तारखेला बारामतीला पुरा आम्ही चिरफाड करणार आहोत बजेटची आणि तिथून पंकजाताई मुंडे तीन तारखेला तिथं आमची मोठी सभा आहे रक्तदानासाठी पण पोलीस ठेवतात एवढं मूर्ख सरकार आहे जिथ अठ्ठावीस जण शहीद झाले तिथं यांचा पोलीस ठेवला नाही यांची अक्कल घाण ठेवली होती का पाकिस्तान अक्कल घालप गा, केली होती इथं पिण्या तहान लागली असन आणि पाणी पाजायचं असेल तरी बंदोबस्त होती एवढी मूर्खता या देशामध्ये उलट चार पाच पोलिसांनी रक्तदान करावं असं वाटलं होत ते आमचे भोसले साहेब मिनिस्टर साहेब येऊन रक्तदान करून स्वामी स्वामी झाले असते म्हटलं तर आम्ही लढू तुमच्यासाठी एवढे दोन शब्द खुश केले असतो शेतकऱ्याला पण ते दान होतं उद्या धर्मवीर संभाजीराजांचा जन्मदिवस आहे जयंती आहे स्वराज साठी एक एक थेंब वाहणाऱ्या संभाजीराजांचा आमचा मानाचा मुद्रा अर्पण करतो प्रहार आणि प्रहारची राष्ट्रभक्ती या रक्तदानाच्या आंदोलनातून स्पष्ट दिसून येत आम्ही रक्त वाहणारे नाही अन्नदानातून रक्त देणारा शेतकऱ्याची बाजू मांडतोय ज्याला दोन पाय नाही हात नाही डोळे नाही तो सुद्धा इथे रक्तदान करत आणि तरी सरकारचे कान मात्र उघडत नाही देवेंद्र फडणवीस साहेबांचं तोंड मात्र खुलत नाही आणि त्याच्यासाठी हे आंदोलन आहे तसं सा पूर्ण महाराष्ट्र चौदा तारखेला आहे पण संभाजीराजेंची जयंती आहे आणि शिवेंद्रराजे भोसले हे ते जयंती चांगल्या वंशज आहे म्हणून आज आम्ही हे आंदोलन इथं केलं आम्ही भोसले साहेबांना सांगतोय तुम्ही त्यांचे वंशज आहे शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला हात लावून आहे असं म्हणणाऱ्या छत्रपती शिवरायाच्या विचाराचं काम तुम्ही केलं पाहिजे हा संदेश सरकारपर्यंत गेला पाहिजे आज रक्त देतो पण उद्या रक्त वाहण्याची वेळ येऊ देऊ नये तुम्ही आमचं रक्त घ्या आणि आम्हाला कर्जमाफी करा आमच्या दिव्यांगाचं सहा हजार मानधन करा या माफक मागणीसाठी आमचं आंदोलन उद्या चौदा तारखेला सगळं होतच आहे आज त्याची सुरुवात झालेली आहे दोन तारखेला अजितदादाच्या घरासमोर किमान दहा हजार कष्ट शेतकरी त्यांचं बजेट आम्ही वाचून दाखवणार आहे सात लाख कोटीच्या बजेटमध्ये नऊ हजार कोटी या सरकारनं ठेवलं कर्नाटकचं तीन लाखाचं कोटीचं बजेट आहे आणि पंचेचाळीस हजार रुपयाची तरतूद कृषी विभागासाठी ठेवली एवढे निकम्य आहे सरकार आणि त्याला हे सगळं लक्ष घालून देण्यासाठी माझ्या दिव्यांग बांधवासाठी फक्त चारशे कोटी ठेवले मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी चौदाशे कोटी होते आणि फक्त आता चारशे कोटी ठेवले सहा महिन्यापासून दिव्यांगांना मानधन नाही त्यांच्या खात्यात अजून पैसे जात नाही पण मंत्र्याचे अधिकाराचे कलेक्टरचे मानधन दर पाच महिन्याच्या आत होतं दादाची दादागिरी संपली राजकारणात जरी दादागिरी आम्ही पाहतोय एकूण तिकून गेल्यानं निर्माण झाली असेल तर दादाला पुन्हा आठवण करून देतोय आमच्या अजितदादांना विधानसभेत सांगितलं होतं का बच्चू भाऊ तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला का मानधनाला अपंगांना चार चार महिने मानधन भेटत नाही मी तुम्हाला अजितदादा आश्वासन देतोय का पा महिन्याच्या पाच तारखेला मानधन जर दिव्यांगाच्या खात्यात पडलं नाही तर वित्त सचिवाचं पगार वेतन बंद करू ना वित्त सचिवाच वेतन बंद झालं ना पाच तारखेच्या आत आम्हाला मानदान भेटलं आप दादा तुम्हारी दादागिरी गई का तुम का के दादा हो हे विचाराचं आहे दोन तारखेला बारामतीला पुरा आम्ही चिरफाड करणार आहोत बजेटची आणि तिथून पंकजाताई मुंडे तीन तारखेला तिथं आमची मोठी सभा आहे तिथं आमचं आंदोलन आहे चार तारखेला बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहेत त्यांच्या घरासमोर आंदोलन आहे आणि पाच तारखेला संजय राठोड कर्जमाफीसाठी हे म्हणतात पैसे नाही दहा लाख कोटी रुपये फक्त शंभर उद्योगपतींचे केंद्र सरकारनं माफ केले पैसा गेला कुठं शेतकरी आला म्हणजे पैसा दिसत नाही पस्तीस हजार कोटी यांना द्यायसाठी जर पैशाची तरतूद होत नसल तर आम्ही त्यांना आव्हान देतोय दोन दिवसात दिवस फक्त आम सरकार आमच्या हातात द्या आम्ही कर्जमाफीसह पैसा तुम्हाला देतोय आणि मग अशा सगळ्या व्यवस्थेसाठी सहा तारखेला राज्याभिषेक दिन आहे त्या दिवशी आम्ही मुख्यमंत्र्यांचं घर घेरणार आहोत आणि तिथून सात तारखेला अन्न त्याग आंदोलनाची सुरुवात मी करणार आहोत मोजरी इथून संत तुकडोजी महाराजांच्या स्मारकापासून आंदोलन करणार कुठं त्यांचे इथं पाहुणे आलेले आहे काहीतरी त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रम आहे आणि त्यांनी विनंती केली की आज पाहुणे आहे म्हणून थोडं आंदोलन करायचं दूर करा आम्हाला तेवढी की आहे आखरी रक्तदान आहे फर्श तो होना चाहिए फर्श हा आम्ही रक्त काढून आंदोलन करत नाही टीव्हीवर रक्त काढलं असतं तर ब्रेकिंग न्यूज झाली असती पण रक्तदानाची ब्रेकिंग न्यूज होत नाही हे या देशाचं दुर्दव्य आहे रक्तदान करून होणार आंदोलन हे या देशातलं जगातलं पहिलं आहे आणि मला वाटतं याला तुम्ही त्याला कसा न्याय देता या तुमच्याकडून अपेक्षा आहे सदी ते नाहीच आहे ना इथं आले का आले तर भेट घेऊ नाही तुम्ही मंत्र्यांच्या वेळासमोर आंदोलन करणार म्हणताय पण महाराष्ट्र शासनाचा जर पोलीस मोठ्या प्रमाणात पोलीस पाठवा सगळी रक्तदानासाठी पण पोलीस ठेवतात एवढं मूर्ख सरकार आहे जिथ अठ्ठावीस जण शहीद झाले तिथे यांचा पोलीस ठेवला नाही यांची अक्कल घाण ठेवली होती का पाकिस्तान न अक्कल घाड़प गाँ, केली होती आणि तिथ अठावी लोक जर मरा तुम्ही तिथे जर सुरक्षा रक्षक